Dhule शहरातील रहिवासी तथा सीआरपीएफ कर्मचारी यशपाल सोनवणे यांना देशाची राजधानी नवी दिल्ली येथे दिनांक चार मार्च रोजी डीजे डायरेक्टर यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री पदकाने सन्मानित करण्यात आलं. ते सुट्टीवर असल्याने सामाजिक कार्यकर्ते धनंजय गाळणकर यांनी Dhule शहर विभागीय पोलीस अधीक्षक रामकुमार उपासे यांच्या हस्ते त्यांच्या दालनात सत्कार करण्यात आला. सीआरपीएफ कर्मचारी यशपाल सोनवणे यांनी चोवीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेत आजपर्यंत देशातील छत्तीसगड, त्रिपुरा, आसाम, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र, मध्य प्रदेश अशा विविध ठिकाणी देशसेवेचे कार्य केलेले आहे. सध्या जम्मू काश्मीर येथील शोपियान पुलवामा येथे ते तैनात आहे. आपल्या देशसेवेच्या कर्तव्यात त्यांनी वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांसह उत्कृष्ट प्रशिक्षकाची देखील भूमिका उत्कृष्टरित्या पार पाडलेली आहे आणि ते केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालय नांदेड येथे ड्रिल प्रशिक्षकाची जबाबदारी सांभाळत असताना ड्रिल प्रशिक्षणार्थींसाठी त्यांनी आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या अभ्यासातून प्रशिक्षणार्थ्यांसाठी मार्गदर्शक असे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्यांचे पुस्तक ड्रिल प्रशिक्षणाच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शक प्रशिक्षणातून तयार झालेले केंद्रीय राखीव पोलीस दलातील अनेक जवान देशातील विविध भागांमध्ये आज देशसेवेचे पवित्र कार्य पार पाडत आहे. तीस एप्रिल रोजी Dhule शहर विभागीय पोलीस अधिकारी उपासे यांच्या हस्ते सोनवणे यांचा सन्मान झाल्यामुळे त्यांनी याप्रसंगी समाधान व्यक्त करीत सर्वांचेच आभार व्यक्त केले. याप्रसंगी विभागीय पोलीस अधिकारी उपासे, आम्ही धुळेकर संघटना प्रमुख धनंजय गाळणकर, संविधान संरक्षण समितीचे प्रमुख हरिश्चंद्र लोंढे, सर्वधर्म संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण बेडसे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गायकवाड, महेंद्र पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.